नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना खुशखबर, अंतिम मुदत वाढवण्याचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूबद्वारे नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. तुम्ही नोकरी करत असाल आणि तुम्हाला जर जास्त पेन्शन मिळवायची असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आता खास असू शकते. EPFOने PF खाते हाताळणारी संस्था 31 मेपर्यंत त्याच्या डेटाबेसमध्ये उच्च पेन्शन पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराशी संबंधित माहिती अपलोड करण्यास सक्षम असणार आहे. कामगार मंत्रालयाने एका निवेदनात असेही म्हटले की EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांनी संबंधित वितरण अपलोड करण्यासाठी नियोक्त्यांना अंतिम मुदत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी डेटा अपलोड करण्याची मर्यादा ही 31 डिसेंबर 2022 होती. पर्यायांच्या पडताळणीसाठी 3.6 लाखाहून अधिक लोकांचे अर्ज अजूनही नियोक्त्यांकडे प्रक्रियेत प्रलंबित आहे. EPFOने आपल्या सर्व सदस्यांना जास्त योगदानावर पेन्शनच्या पर्यायांच्या मंजुरीसाठी अर्ज सादर करण्यासाठी आधीच ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली होती. 4 नोव्हेंबर 2022च्या आदेशाचे पालन करताना सर्वोच्च न्यायालयाने केवळ निवृत्ती वेतनधारक आणि EPFO यांना अधिक पेन्शन पर्याय देऊ केले होते. 26 फरवरी 2023 रोजी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू झाली, जी 11 जुलैपर्यंत दोनदा वाढवण्यात आली. या कालावधीत निवृत्ती वेतनधारक आणि कर्मचाऱ्यांना उच्च निवृत्ती वेतनाचा पर्याय निवडण्यासाठी 17.49 लाख अर्ज देण्यात आले आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.